ए, आला का? ए, बघ, ए, थांब, ए, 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 थांब थांब थांब. हं? कुठं पळतोय रे? हा?
अनुभव.
कुठं पळतोय? हा? लका धड देखत लका दिवसा डावळ्या शिर्डी पळवतो या.
हा.
हा?
पळवत नव्हतं, चारा घेऊन चालू होतो.
मग चाराला घेऊन चालला. कुणाची शिर्डी चारायला चालवली?
आमची.
तुझ्या बापाने ठेवली का तुमची?
ओ
आमच्या आमच्या वाडग्यातली शिर्डी म्हणे माझी शिर्डी आहे.
भाऊ, हा भाऊ.
कुठला कुठला रे हो? ओळखतो का तू याला? ओळखतो का?
नाही बाबा.
आणि मग कशी रे, कशी तुझी शिर्डी?
घ्या, घ्या.
हा, चल,
हा, भाऊ.
घ्या चावडून, चावडून घ्या.
तुला ना तुझं कातडच काढतो.
अहो चांगली हो, मिरचीची तुरी द्या चांगली.
काय काय
काय राव.
तरी मी म्हणतोय लोकांना प्रत्येक दिवशी कुणाच्या तरी काहीतरी चोरीला गेले, कुणाची तरी मोटर गेली, कुणाचे तरी कोंबड्या उचलले तेच.
हा.
हा?
किती जण आहेत विचारा, किती जण आहेत, किती जण आहेत विचारा.
काय काय
किती जण रे?
आपण तुम्ही असताना काय उद्योग चालू ते?
हा हा, उद्योग काय चालतोय त्याचा उद्योगच काढतो की.
हा
चल चल, आर नीट चल की नीट चल.
चल. हा
त्याला ना बर का गाडवा बसूनच ह्याची दिंड काढतो. हे बांध रे शिर्डी तिथं, बांध बांध.
तसंच करू.
चल या इकडे इकडे बस इथं, इथं बस, बस इथं बस.
बस खाली. हा
अरे खाली बस की, खाली बस, खाली बस. वर कुठं बसतोय?
चोरी नव्हतं करत,
अहो भाऊ पळून जात तो.
जरा नीट पळेल तो.
चोरी नव्हतं करत, मारू नका.
हा चांगले
कुठला रे, कुठला तू? अरे कुठला बोलशील का नाही?
कुठलाय सांगती.
तोंड तोंड आहे का नाही तुला? तोंड आहे का नाही?
शेजारच्या गावातलं.
शेजारच्या गावातला आहे आणि ह्या गावात येऊन चोऱ्या करतोय.
हा
ह्याची गाढवावरनं दिंड काढून ह्याला कातडे ठेवत नाही.
हा
कातडे म्हणजे कळल माणसांना चोऱ्या केल्यावर काय होतं ते.
कोण सोडीच्या मोटरा गेले तर दोन लय टोळे येते
हा लका ती गरीब लका बिचार. हा, बँकेचं कर्ज काढून त्याला आपल्या शेतीला पाणी दिला, मोटरा दोन घेतल्या, दोन्हीच्या दोन्ही मोटरा वायरा गेले त्या चोरीला.
वायरा.
आपण जाऊ दे, आपण शेळी बी जात होती, आपण नसतं बघितलं तर.
हा, 2 मिनिटात लका थोडक्यात वाचलं ना तर पळून गेला असता की हो.
मग मग
हा बघ रे त्याला चेक कर खिशात काय कोणा चोरलंय का.
बघा बघा काय आहे खिशात, बघा बघा खिशात काय आहे, किती जण आहेत बघा,
हा?
माझं आहे ते.
काय
काय नाही त्याच्यात, काय नाही, मोबाईल आहे त्याचा.
किती जण आहेत विचारा.
उद्योग चाललेत बरं तुमचं हे. हा, आतापर्यंत किती जणांच्या चोऱ्या केल्या?
हा
नाही केलं.
अरे खरं बोल की ना रे, बघ दातच पाडीन.
नाही.
पाहुणे काय राव मारताय गरीबाला? काय झालं, काय झालं, काय झालं ह्याला?
गरीबाला, गरीबाला
काय झालं, का मारताय?
ओळखता काय, ओळखताय?
नाही नाही ओळख, पण कशाला मारताय, का म्हणून मारताय?
आ दिवसा डावल्या शिर्डी घेऊन पळत होता ह्यो,
मग
यो वय.
जाग्या धरला त्याला.
अरे ह्याला चेचा की मग तुम्हाला हाणायचं कळा ना. असं करा, ह्याला माझ्या ताब्यात द्या, माझा जोडीदार पोलीस आहे, याला पोलीस स्टेशनला नेऊन टाकतो लगेच.
एक नंबर काम होईल.
हा
ओळखीचा ओळखीचा आहे का तुमच्या?
लाव लाव.
माझा जोडीदाराचा मित्रच माझा पोलीस आहे.
त्याला म्हणा असा कायद्याच्या खाली गुतवणे ह्याला कमीत कमी 5-6 वर्ष सुटलाच नाही पाहिजे.
आको थांब हा हा सोडत नाही तुमच्या इकडे.
म्हणजे बराबर चोरी करायची ह्याच्या डोक्यातलं खूळ निघल. जा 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 घेऊन, जा घेऊन जा.
अहो दिवसा
या आईच्या तुझ्या मी का रे?
आता बराबर त्याचा काटाच केलाय.
हा?
मग
हा? आता पोलीस त्याला का नाही बराबर अशी टांगणी टाकतेली, अशी पट्ट्यात घालतेली आणि जी रटालतेली का नाही पुन्हा आयुष्यात आयुष्यात कवा चोरीच करणार नाही तो.
हा टायर मध्ये.
हा?
ध्यानात होय.
चल, तुला पोलिसाच्या ताब्यात दिसतो, तुला चेचल्याशिवाय कळायचं नाही. हा, मारला असतं की भडवीचे त्यांनी म्हणून वाचला का नाही बघ.
अरे ते त्यांनी का चाललं ते का चालला, तू पण एवढं का चाललोस होय?
अरे त्यांच्या समोर दावाय लागतं मित्रा.
हा बरं आहे का, बरं झालं तू आलास नाही तर माझा किंवाच केला असता त्यांनी बाबा.
मग मग मला लय काळजी आहे तुझ्या, ध्यानच होतं माझं.
मग आता काय मोकळं जायचं होय?
मोकळ्या तर कसं जायचंय आहे की बोर. चल उचल, सोड पाठी दिसची, चल नको बघू कुठं आता, उचल.
तुझ्या बरोबर आहे, मोकळं जायचं.
चल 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 उचल चल चल पाठी दिशी. अरे चल, पळ लवकर पळ लवकर पळ पळ पळ.
बर का बंडा, मरणाचा मारला आपण त्याला, गाढवानं बी मिरवणूक काढली असते, पण रागाच्या भरात आपलं दोन चार तडाखा इकडे तिकडे जर झालं असतं, त्याला कमी जास्त काय झालं असतं तर आपल्या अंगलोट काय झाला असता का नाही?
हा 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 नाही ते तर आला असता, पण भाऊ ही गोष्ट लय चांगली झाली.
हा काय रे?
त्याला आता आहे ना जेलमध्येच येतो आणि 3-4 वर्ष काय बाहेर येत नसतो तो आता.
ना ना बराबर आहे, त्याला पोलीस काय सोडते ती वय पटन तडकावणार, त्या टायरात टाकणार वरनं पट कबूलच करून घेणार तवाच.
हे? हो. का बरं आपण ते गावातल्या चोऱ्या तर व्हायच्या नाहीत ना आता.
हा, पण महत्वाची गोष्ट बर का, आपल्या हातनं गुन्हा घडण्यापेक्षा का नाही तो देव माणूस आला होता का नाही, त्यानं बराबर आपल्याला टायमिंग दिलं बर का.
हा. हो वाचविलं म्हणायचं त्याने.
तुझ्या ओळखीचा आहे का ती माणूस?
नाही बाबा नाही,
तुझ्या ओळखीचा नाही? <laughs> तुझ्या आहे का ओळखीचा?
नाही, माझ्या पण नाही.
आला का तुझ्या ओळखीचा नाही? तुझ्या ओळखीचा नाही, मग देव माणूस कुणाच्या माझ्या ओळखीचा होता वय?
आता काय माहिती,
पटकन जाती शिर्डी बघ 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 शिर्डी बघ. काय नका तुम्ही, मला वाटलं तुझ्या ओळखीचा आहे.
आता मला काय, मला वाटलं भाऊ तुमच्या ओळखीच आहे काय की म्हणून.
काय हो
भाऊ भाऊ शेळी नाही.
शेळी ना ते बघू.
काय मग शिर्डी ना, चल पटकन. अल्ला कल्ला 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 का भांडा हिथंच बांधली होती का?
हो
ठीक आहे, इथं बांधली होती.
आ
इथं होती वय.
हा.
भांडा, अरे 100% चोरावर मोर होती, म्हणजे ते एक चोर आणि त्याचा साथीदार तो दुसरा, बरोबर
हा.
पोळी.
त्यांना आपल्याला फसवलं. अरे तिकडं कुठं निघालाय, इकडं पळाले असताना आपल्या पाटलीच्या माघारी पळ. बघ कुठे दिसतो का, बघ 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 कुठे दिसतात का, बघ बघ बघ.